घरबसल्या कोकणची सफर करायची आहे, चला पटकन माझ्याबरोबर चला. आज आपण या व्लॉगमध्ये कोकणातली मस्त अशी सफर, कोकणचा खास असा मेवा, कोकणातले खास वैशिष्ट्यपूर्ण असे पदार्थ, त्याचबरोबर दिवेआगर आणि त्याच्या आजूबाजूचा मुरुड जंजिरा हरिहरेश्वर याची माहिती, दिवेआगरला गेल्यावर शाकाहारी जेवण छान सुंदर असं कुठे मिळेल, कोकणी पदार्थ कुठे ट्राय करता येतील, कुठे राहायचं याची सगळी सविस्तर माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मनालीज फूड फॉर सोलला सबस्क्राईब करा. आयुष्य जर आनंदी घालवायचं असेल ना तर एक करायचं, शरीराला सतत फिरतं ठेवायचं आणि मनाला स्थिर. आणि हे दोन्ही साध्य करायचं असेल ना तर एकाही उपाय आहे भैया, समुद्र किनारा गाठायचा. बीच कुठलाही असो, अगदी जगातला कुठलाही, तो अथांग पसरलेला समुद्र, पाण्यात दिसणारं सूर्याचं सुंदर रुपडं, शिडाच्या होड्या, आपण थंडगार पाण्यात हळूवार किनारी चालत राहायचं, डोळे मिटून फक्त लाटांचा आवाज ऐकत राहायचं. एखादी लाट आपल्याला भिडून जाते. पाणी ओसरताना माती खाली बसून जसं स्वच्छ पाणी खळखळून वाहत जातं ना, अगदी तसंच मनाचं होतं. बाकी सगळं विसरून सोडून आपण आत्म्याशी एकरूप होतो ना की बास. जेवढं म्हणून तो विस्तीर्ण पसरलेल्या समुद्राचं क्षितिज कवेत आणि मनात साठवता येईल तेवढं साठवावं. बॉस, हे असलं फिलिंग फक्त आणि फक्त इथंच येतं. कोकण असाही मला कायमच मोहतो. मग त्यात सगळ्यांना सुट्ट्या, मग काय विचारूच नका. सकाळी जमेल तितक्या लवकर प्रवास सुरू करायचा. उन्हाळा असो किंवा थंडी, सकाळी पहाटेचा धुक्यातला प्रवास, आहाहा, स्वर्गीय अनुभव. अगदी आपल्या स्वर्गाच्या कल्पनेत सगळीकडून पांढरे ढग आणि धुकं दिसतं ना, बास तसंच. मग टपरीवर कडक वाफाळता चहा आलाच. हिरव्या गर्द झाडींचा वळणावळणाचा हा सुंदर असा रस्ता, बरोबरीला मस्त अशी जुनी गाणी, आहा हा, हा प्रवास ना कधी संपूच नाही असं वाटतं. नारळी सुपारीच्या बागा आणि लाल माती दिसायला लागली की मन प्रसन्न होतंच. प्रवासाचा सगळा शीण गळून पडतो. कौलारू बसकी घरं, छोटाले रस्ते, दारच्या मांडवात फुलांनी बहरलेले वेल, अगदी चित्रात काढतो एवढं सुंदर दृश्य. कोकण म्हणलं की डोळ्यासमोर उभी राहतात टुमदार कौलारू घरं, समोर शेणांनी सारवलेली खळे आणि त्यात तुळशी वृंदावन, घरास भोवताली पोफळीच्या बागेचा थंडगार एअर कंडिशनर.
कोकणकर याला वाडी म्हणतात. काहींची घरं मातीची तर काहींची लाल चिऱ्याची म्हणजे जांभा खडकाची. पूर्वी चिऱ्याचा वाडा म्हणजे श्रीमंताचं प्रतीक होतं. भले मोठे दरवाजे, उंच भिंती, माजघर तळघर सगळंच कसं भव्य आणि दिव्य. तळ कोकणात बांद्याच्या बाजूला कोलझऱ्याच्या धुपेवाडीत असाच एक वेट्याचा वाडा आहे. वेटे कुळाच्या समृद्ध भूतकाळाचा वारसा देणारा वाडा अजूनही या नव्या पिढीने जपला आहे. ही बाब खरोखर कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. प्रत्येकाचा प्रेफरन्स अर्थातच निराळा, पण कोकणात गेलं ना की मला हॉटेल किंवा रिसॉर्टऐवजी होमस्टेमध्येच राहायला जास्ती आवडतं. आम्ही दिवेआगरला गेलो की हमखास श्रीबाग होमस्टेमध्ये उतरतो. हे मोठं असं छान कौलारू वाड्या टाईप घर, घराच्या मागं वाडी, नारबाची वाडी. नारबाच्या वाडी या मराठी पिक्चरमध्ये जशी दिसते ना डिट्टो तशी. नारळी, सुपारी, केळी, पोफळी याच्या दूरवर पसरलेल्या रांगा. प्रत्येक कोकणी घरात वाहते ना नारळ, सुपारी, केळी, पोफळी दूरवर पसरलेल्या रांगा. प्रत्येक कोकणी घरात असते तशीच सुंदर विहीर, झुळझुळ वाहणारं मोटेचं पाणी आणि फुलांची फळांची पाच पन्नास एक झाडं, झाडात झिरपणारं कोवळं सूर्यकिरण, तुळशी वृंदावन आणि भोवताली पसरलेली देखणी कृष्ण तुळस आणि तिथं सांजवात करणाऱ्या काकू, सडसडीत बांधा गौरवर्ण, काठाची कॉटनची साडी, खोचलेला पदर आणि केसात माळलेलं सुंदर फूल. आहाहा, केवढं ते देखणं चित्र. जाग आली की वाडीत मस्त चक्कर मारायची. नुकतीच पेटलेली चूल आणि पाण्याचा बंब, नाकात झिंझिण्या आणणारा तो स्मोकी फ्लेवर, सूर्याची कोवळी किरणं आणि त्यात मिसळणारा धूर. अगदी रोज रोज त्या वाडीत जवळ बसून काकूंशी गप्पा मारत मस्त वाफाळता चहा घ्यायचा. कोकणात गेलो असं सुंदर कौलारू घर आणि ही अशी छान वाडी पाहिली की कवी स्वरूप सावंत यांची कोकण म्हणजे स्वर्गाची अनुभूती ही कविता आठवल्याशिवाय राहत नाही. आमचो कोकण म्हणजे कौलारू घरा, सारवलेला खळा, पाटल्या दाची न्हाणी आणि चुलीक घालूक शेणी. आमचो कोकण म्हणजे डबलबारीचो खेळ आणि दशावतारांचो मेळ. काजूची झाडां आणि आंब्याच्या बागा, शिमग्यात रंगतत आमच्याकडची सोंगा. आमचो कोकण म्हणजे अथांग समुद्र किनारो आणि झुळझुळतो वारो, चिऱ्याची घरा आणि वैक आकडे, पितृपक्षात असतात म्हाळाचे वडे. आमचो कोकण म्हणजे हिरवीगार शेती आणि लाल लाल माती, माशाक पकडूक उपयोग येता गॅसबत्ती.
आमचं कोकण म्हणजे घराघरात गणपती आणि भजना आणि आरती, या अकरा दिवसात होता चाकरमण्यांची भरती. आमचं कोकण म्हणजे मायेचो वळेसार आणि जेवणात घावणे आणि सार. भाकरीनी पिठीची रंगत लई भारी, कोकणातल्या मोदकाचा स्वाद लई न्यारी. आमचं कोकण म्हणजे शिवळार भाषा आणि सोऱ्याची नशा. साता समुद्रापार गाजली आमची मालवणी भाषा. म्हणूनच म्हणतंय आमचं कोकण म्हणजे स्वर्गाहूनही सुंदर. आमचं कोकण म्हणजे स्वर्गाहूनही सुंदर, मायेनं भरलेली कोकणी माणूस प्रेमळ आणि कणखर. अशी सकाळ संध्याकाळ रोजच्या रोज वाडीत मस्त चक्कर मारायची. ती वाडीतली शांतता, पक्ष्यांचा येणारा आणि नैसर्गिक असा सुंदर आवाज. रोज त्या वाडीत बसून काकूंशी मस्त गप्पा मारत वाफाळता चहा आणि कोकणी डेलिकसीज, अगदी मस्त अशा लुसलुशीत इडल्या आणि बरोबर चटणी, गरमागरम वाफाळते असे बटाटा पोहे आणि वरून घातलेला खोबऱ्याचा चव, तांदळाच्या पिठाचे खास कोकणी स्पेशल असे तांदळाचे घावण आणि चटणी, आणि अर्थातच कोकणात आहे म्हणल्यानंतर मोदक, बरोबर खास कोकणातली अशी केळफुलाची भाजी आणि तांदळाची भाकरी, कोकणी आंबोळ्या, सोलकढी आणि अर्थातच कोकण स्पेशल असे मोदक, सुबक कळ्यांचे, अगदी भरपूर सारण घातलेले, इलायची आणि जायफळाचं अगदी बरोबर प्रमाण असलेले आणि वरून यथेच्छ घरता तुपाची धार असलेले. कोकणात गेलं की असे मस्त नुसते लाड करून घ्यायचे. या व्हिडिओच्या शेवटी मी कोकणात गेल्यावर स्पेसिफिकली दिवेआगरमध्ये तुम्हाला कुठे कुठे शाकाहारी सुंदर जेवण मिळेल हे सविस्तर सांगितलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हा खास आंब्याच्या गरातल्या सारणाचा शाही मोदक, क्या बात है. हे आहे सात कप्प्याचं घावण. रोज काकूंबरोबर सकाळी गप्पा मारत काकूंनी चुलीवर खास काढलेली अशी ताजी ताजी मस्त तांदळाची घावणं आणि बरोबर चटणी इतकी लाजवाब होती. त्याचबरोबर असा घरगुती केलेला मस्त चविता वाफाळता असा मसाले भात, एक ना दोन अनेक जिन्नस. दिवेआगरला गेलो की मुरुड, जंजिरा, हरिहरेश्वर आवर्जून करायचं. दिवेआगरहून केवळ तासावर आहे मुरुड जंजिरा. दिवेआगरहून सव्वा आठच्या सुमारास निघून पंधरा मिनिटात दिघी गाठायचं. तिथून जेट्टीनं आपल्या गाडीसहित जायचं आगरदांड्याला. तिथून परत स्वतःच्या गाडीने मुरुड आणि मग मुरुडहून शिडाच्या होडीने जंजिरा. फार मनोरंजक आणि आगळा वेगळा होतो हा प्रवास. यातला जेट्टी आणि होडीचा प्रवास फार सुंदर असतो. जंजिरा बघायला साधारण पाऊण तासच मिळतो, त्यामुळे थोडं उरकतं घ्यावं लागतं.
चोहोबाजूनी अरबी समुद्र आणि त्यामध्ये भक्कम तटबंदीचा जंजिरा. सिंधुदुर्गपेक्षा या किल्ल्यात आतील भाग अजून बराच व्यवस्थित राहिलाय. इथलं बांधकाम अजून बऱ्याच ठिकाणी दिसणाऱ्या मोठ्याला तोफ्या, वेगवेगळ्या दालनांचे काहीसे अवशेष हे पाहिलं की मन इतिहासात भटकायला लागतं. आपण जिथे आत्ता उभे आहोत तिथे त्या जागी कित्येक वर्षापूर्वी महाराज असतील आपल्या मावळ्यांबरोबर स्वराज्याची स्वप्न साकारत, पराक्रमाची शर्थ करत, जिजाऊंचा आशीर्वाद घेत. काय जबरी फिलिंग आहे ना हे. दुपारची जेवणं थोडी लवकर उरकून दिवेआगरहून निघायचं. तासाच्या अंतरावर हरिहरेश्वर. काळ भैरव आणि शंकराचं दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूने परिक्रमा सुरू करून पन्नास एक पायऱ्या चढून वर जायचं. इथून जो काही नजारा दिसतो ना तो केवळ कमाल. दोहो बाजूनी कडा आणि मधून पायऱ्यांची चिंचोळी वाट आणि पुढे अथांग पसरलेला समुद्र. पायऱ्या उतरून खाली आलो की लाटांनी तयार झालेल्या विवरांची जी काही सम सुंदर मुद्रा त्या भोवतालच्या कड्यांवर, खडकांवर उमटली आहे हे पाहणं अगदी अद्भुत, अवर्णनीय आहे. असा कोकणी आहार आणि यथेच्छ समुद्री विहार. जितक्या वेळेस म्हणून समुद्रावर जाता येईल तितक्यांदा जावं. देवासारखं समुद्राचंही त्रिकाळ दर्शन घ्यावं. सूर्योदयाच्या वेळीस प्रसन्न नाजूक रूप, दोपहरचं शांत मंद आणि तिन्ही सांजेचं मोहक आणि रात्रीचंही. जेवढा दूर दिवसा हा सुंदर वाटतो ना त्याहून कितीतरी जास्त रात्री वाटतो. चंद्र आणि चांदण्यांच्या सौम्य प्रकाशात कानावर येणारं फक्त लाटांचा आवाज आणि न दिसणाऱ्या लाटाकडे टक लावून बघत बसलेले आपण. आपण स्वतःला सापडतोय की अजूनच हरवून बसतोय साला हेच कळत नाही राव. समुद्रावर गेलोय आणि फक्त पाय ओले करून आलोय हे काही खऱ्याचं नाही राव. पाण्यात कसं मनसोक्त डुंबायचं, स्वैर आणि स्वच्छंद. जमल्यास चारेक शंख शिंपले वेचायचे. किनारी रेतीशी निवांत खेळत किल्ला बांधायचा. जमेल तसा, पण हे सगळं करायचं. लहानात लहान होऊन, मुलात मूल होऊन. काय आनंद मिळतो म्हणून सांगू. हा आमचा श्रीबाग होमस्टे, ज्याच्यामध्ये अगदी मागच अशी नारबाच्या वाडीसारखी डिट्टो मस्त अशी वाडी आहे आणि घरगुती खास कोकणी असं जेवण. याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, मुरुड आणि जंजिरा असा तीन चार दिवसांचा प्रवास मस्त आणि निवांत होतो. दिवेआगरला असाल आणि शाकाहारी सुंदर जेवायचं असेल तर बापट आणि केळकरांकडे अगदी छान जेवण मिळतं, तेही अवश्य एकदा ट्राय करा. अगदी पुण्यातल्या बादशाहीचा फील, ब्राह्मणी पद्धतीचं सुग्रास जेवण. मुरुड जंजिरा करायचा असेल तर दिवेआगरहून पंधरा किलोमीटरवर असणाऱ्या दिघीहून जेट्टीने आपल्या गाडीसहित आगरदांडा, तिथून आपल्याच गाडीने मुरुडला आणि मग शिडाच्या होडीने जंजिरा. कमाल अनुभव. जेट्टीच्या वेळा आधी माहिती करून घ्या आणि तसा प्लॅन करा. वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी पॅकेज डील. अशी जीवाची चैन. निवांत उठायचं, भरपूर भटकायचं, आयत्या सुग्रास ताटावर आडवा हात मारायचा, उगाच थोडी वामकुक्षी.
संध्याकाळी समुद्रकिनारी फेरफटका आणि रात्री मित्रमंडळींबरोबर शेकोटी, गाणी आणि गप्पांना उधाण. हे क्षण असे स्तब्ध व्हावेत असंच वाटत राहतं. सायंकाळी जेव्हा मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून वाऱ्याबरोबर लाटांप्रमाणे मनही उचंबळून येतं, डोक्यात विचारांचं चक्र फिरत राहतं, पण मग ते विस्तीर्ण क्षितिजाकडे बघता बघता परतीच्या लाटेबरोबर जशी माती तळाशी विसावते तशी दुःख, काळजी यांचा विसर पडतो. पाण्यासारखं मनसुद्धा कसं मग खळखळून व्हायला लागतं, अगदी निखळ, नितळ आणि स्वच्छ. हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.